नमस्कार मंडळी, Aparnaskitchenमध्ये मी अपर्णा आज ब्रेकफास्टसाठी असा मस्त पदार्थ दाखवणार आहे. तुम्हाला जेवणातही चालेल आणि ब्रेकफास्टलाही चालेल असा हे एक सुरेख अंड्याचा प्रकार आहे. साधारण तीन एक तीन ते चार माणसांना होईल असा हा आपण केलेला आहे. चला तर पाहूया आपण याची पटकिनी रेसिपी. चला तर मंडळी, आपण करूया हे असा मस्त एक अंड्याचा आपल्याला नाश्त्याचा पदार्थ. आता आपण त्यासाठी दोन टमॅटो घेतलेले आहेत, एक बटाटा घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे. असा मी साल काढून घेतला आहे. हे असं आपण याचे पातळ स्लाइस करायचे आहेत बघा. कांदा, बटाटा आणि टमॅटो हे तिन्ही आपण साधारण आपण चार अंड्याचा हा नाश्त्याचा पदार्थ करणार आहे. आणि तुम्ही मला कसा झाला आहे हे सांगायचं आहे. हां, शेवटपर्यंत पहा. घरात काहीतरी वेगळं लागतं आपल्याला नाश्त्याला. हे असं सर्व आपलं गोल चिरून झालेलं आहे. पातळ स्लाइस केलेत मी टमॅटो बटाट्याचे सुद्धा. चला तर तयारी करूया पुढची. साधारण एक चमचाभर असं आपण तेल नॉनस्टिक पॅन घेतले मी, यामध्ये घालायचं आहे आणि हे गरम करायचं चांगलं. इथे आपण थोडंसं जिरं घातलेलं आहे. जिऱ्याने या रेसिपीला वास छान येतो. आणि यावरती आपण असे हे बटाट्याचे काप ठेवायचे आहेत. हे सगळे बटाटा, कांदा, टमॅटो मध्ये कांद्याचेही ठेवायचे आहेत. खूप टेस्ट छान येते. बटाटा आपण मुद्दाम पातळ घ्या म्हणतो तुम्हाला. असा कांदाही घालायचा आहे. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparnaskitchen किंवा Aparna Pendurkar recipe. आता इथे आपण थोडंसं वरती मीठ घालायचं आहे. लावलेलं नाही आहे मी डायरेक्ट मीठ, नंतर ते मिक्स होतं. आणि इथे लाल मिरची पावडर. आता आपण यावरती पर अंडी फोडणार आहे. चार अंडी आपण घेतलेली आहे, बारीक आहे. चार पाच किती बसतील तेवढी आपण अंडी घालायची आहेत. अरे वा, दोन बलक आहे अंड्यामध्ये ह्या. मस्त नाश्ता लहान मोठ्यांना आवडणारा होतो हा. अंड्यात दोन बदक आहेत, वेगळीच आहेत अंडी नाही. आता परत यावरती हो हो परत यावरती आपण थोडं टमॅटो कांदा स्लाइस ठेवायचे आहेत या. यावरती आपल्याला हिरव्या मिरच्या अशा मी फोडलेल्या आहेत दोन, ह्या ठेवायच्या आहेत.
कोथिंबीर आणि पुन्हा थोडंसं लाल तिखट आणि मीठ असं घालून याला झाकण ठेवायचे, वाफ येऊ द्यायचे. तेल शेवटपर्यंत आहे ना बघायचं, तर ते व्यवस्थित निघेल. बघा झाकण काढलेलं आहे मी आणि हे होतोय. या पदार्थाला तुम्हीच नाव द्या हां. हे बघा असं साईडने हे सुटलेलं आहे पूर्ण, दिसतंय आपल्याला अगदी छान, कारण आतपर्यंत हे होऊ द्यायचं. चांगला बटाटा वगैरे मस्त शिजला गेला पाहिजे त्याला आणि हा पोटभर आणि छान असा ब्रेकफास्ट तयार होतो. परत मी झाकण ठेवते. साधारण सात ते आठ मिनिट आपल्याला बारीक गॅसवर ठेवायचं आहे. आहा, बघा मस्त वास येतोय, किती छान झाली आपली ही रेसिपी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही उलटू शकता, पण लक्षात येतंय आपल्या की हे किती जाड आणि छान, आणि उलटायची कशी गरजही नाही आहे. आता हे तुम्ही चपातीबरोबर, ब्रेडबरोबर कसंही खाऊ शकता. मुलांना काहीतरी रोलसाठी वेगळं लागतं तर त्यासाठीही करू शकता. ही रेसिपी कशी झाली आहे हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.